आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील प्रांत कार्यालय येथे कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटना यांच्या वतीने बेमुदत उपोषण सुरुवात करण्यात आली. इचलकरंजी महानगरपालिका शाळेमध्ये केंद्रीय किचन पद्धत आणण्याची हालचाल सुरू झाली. त्यामुळे महिला बचत गटांपासून ते काम पोषण आहाराचं जाणार आहे. याच्या निषेधार्थ महिलांनी बेमुदत उपोषण सुरू केलं. जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आत्मदहनाचा इशारा महिलांनी दिलाय. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यामध्ये राज्य सरकारतर्फे सरकारी शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार गेल्या 25 वर्षांपासून महिला बचत गटाद्वारे दिला जातो. हा आहार चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना दिला जातोय. या बचत गटामार्फत हजारो महिलांच्या हाताला काम मिळते. आता हे काम जाण्याचे चिन्ह दिसू लागलेत. महाराष्ट्र राज्य सरकारने सध्या इचलकरंजी महानगरपालिकेच्या शाळांमध्ये केंद्रीय किचन पद्धत आणण्याच्या हालचाली सुरू केल्यात. त्यामुळे धनदांडग्यांनाच हे मोठं काम मिळणार आहे. सध्या गेल्या 25 वर्षांपासून इचलकरंजी शहरातील महानगरपालिकेच्या शाळेला बचत गटामार्फत विद्यार्थ्यांना चांगला पोषण आहार दिला जातो. हे बचत गटाचं काम काढून घेऊन धनदांडगे मक्तेदारांना देण्याचा अवलंब या राज्य सरकारनं अवलंबलाय. जर हे काम मोठ्या मक्तेदाराला दिलं तर आजवर गेल्या 25 वर्षांपासून बचत गटांमार्फत महिलांनी पोषण आहार पुरवला, या महिलांच्या हाताचं काम जाईल, तसेच त्यांचे परिवार उघड्यावर येतील. सेंट्रल किचन चालू केलं तर त्यामुळे महिलांच्या हाताला काम मिळणार नाही, बेरोजगारी वाढणार आहे. तिकडे राज्य सरकार महिलांना STमध्ये सवलत देतं, लाडकी बहीण योजना सुरू करतं, पण दुसरीकडे महिलांना सक्षमीकरण करण्याचं काम मुख्यमंत्री बोलत आहेत, पण महिलांच्या हाताचं काम काढून घेण्याचा उद्योग सध्या राज्य सरकार करतंय. केंद्रीय सेंट्रल किचन करू नये या मागणीसाठी आज प्रांत कार्यालयासमोर कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीने बेमुदत उपोषणाला सुरुवात करण्यात आली. याची दखल जर नाही घेतली तर बचत गटातील सर्व महिला आत्मदहन करतील असा इशारा महिलांनी दिलाय. अशा आशयाचं निवेदन प्रांताधिकारी यांना देण्यात आलं.
तसेच जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमचं उपोषण सुरूच राहणार असा पवित्रा महिलांनी घेतलाय. यावेळी AB Patil, Lalita Sawant, Shobha Bhat, Bharti Lohar, Januba Chaudhari, Kamal Bhosale, Shyamal Haladkar, Vidya Zende, Shanta Sutar आदी महिला उपस्थित होत्या.
शालेय पोषण आहार करतोय. आम्हाला कुठलाही बाबा शासकीय संरक्षण नाही, काही नसताना सुद्धा आम्ही आमच्या मुलासारखं मुलासनी शालेय पोषण आहार करून वाढतोय. आणि एकीकडं महिलांना बस मोफत द्यायची, परत एकीकडं लाडली बहीण म्हणून योजना काढायची आणि दुसरीकडं महिलांच्यावर अन्याय करून महिलांच्या बेरोजगार करायचा, हा कुठला न्याय आहे? राज्य सरकार एकीकडे म्हणते महिला बचत गट स्थापन करून त्यांना उद्योजिका बनवा, परत त्यांना महिलांचं सक्षमीकरण करा आणि एकीकडे महिलांच्या हाताचं काम काढून घेत आहे आणि मोठमोठ्या कंपनीजनी जे मोठे आहेत त्यांनाच अशा लोकांना देते. गोरगरिबांच्या महिलांच्यावर हा अन्याय नाही काय? ह्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही राज्यभरातून कनी उपोषण आजपासून चालू केले, बेमुदत उपोषण चालू केले. सरकारनं आमचा विचार नाही केला तर आम्ही आत्मदहनाचा सुद्धा विचार केलेला आहे. ते आमच्यावर अन्याय झाला तर आम्हाला कनी आमच्या आवाज उठवण्याचा अधिकार आम्हाला आहे.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जून पर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.